चालले आता मामा.
दुकानात चाललं काय?
हम्म?
दुकान उघड.
काय माहिती.
राम आला ना का?
काय?
इकडे बाळा, चल.
रामा दुकानात नाही आला?
चल माझ्या मांडीवर ये.
नाही?
हॅलो.
ताट हे काय ताट घेतलं नाही, एकच ताट आहे आपल्याकडं.
Happy new year, happy new year. कशाचं हॅपी न्यू इयर बाबा? इथं बस, मांडीवर बस. तुला हे दाखवतो रे, बघ ना, चिकू दाखव ना, चिकू.
नाही ना.
हां, इथं बस, चल.
काय घ्यायचं तुला करू? काय घ्यायचं?
काय नाही बाबा, दवाखान्यात आहे आम्ही.
ठेव, वाज नको माय. हा हा.
काय नाही, परीला आणले दवाखान्यामध्ये, ॲडमिट केले. ये बाळा इकडं. पाणी सांडलं, पाणी सांडलं, पाणी.
काय करावं आता? तिचं म्हणणं नाही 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 नाही. लागलं का? लागलं आजीला लागलं ना करू.
इकडे ना परी. हां, एक मिनिट बस बस. नाही बसत. बरं, तू बस कोमल तिथे. अरे देवा, कोणत्या दवाखान्यामध्ये आता सांग ना, मी लगेच येते. हो, इथेच आहे, जालन्यामधल्या दवाखान्यामध्ये आहे. तिला दाखव बेटा, भाऊ दाखव भाऊ. हे बघा, अचानकपणे डोळे पांढरे केले तिने आणि हातपाय असे वाकडे केले ते. त्यामुळे 2 दिवस झाले व्हिडिओज पण नाही तुमच्याजवळ. आम्ही 2 दिवसापासून इथंच आहे.
हात दाखवते.
हा हो हो.
हा.
हां, बोलो सगळ्यांना हाय कर एकदा.
अ.
आता थोडी ठीक आहे. कालपासून, काल तिचा ताप, हो, 103 ताप होता तिला काल.
खोकला बसलाय तिचा. खोकला बसलाय.
अचानकच झालं तेच ना. अहो, आम्हाला 31stला जायचं होतं ताईकडं, पण अचानकपणे रात्री असं झाले. हो, साईलाच आहे आम्ही, साई हॉस्पिटलला. तिला ताप वाढला होता तिचा अचानकपणे, आणि ताप थोडा डोक्यामध्ये गेला होता, असं काहीतरी झालं होतं. इकडे परी बघा.
नाही नाही ना, ते नाही, ते नाही.
सलाईन वगैरे चालू आहे, गोळ्या वगैरे औषधं त्यात. हो, काळजी घेणं चालू आहे. परी इकडे बघ बाळा एकदा, हाय कर एकदा. हां, आता तरी जरा ओके, पण आता तुम्ही बघू शकता तिची वेट पण खूप कमी होणार. ओके, चालेल. निकिता भालेराव.
अरे
आई आली काय?
पाहू.
हे बाळ बघ, हे बाळ बघ, हे बाळ बघ, माझं बाळ आहे.
काय ते का?
आई आहे कुठे? आईला आणतो का?
आता बरोबर काळजी हो ना,
हा.
बर, आणतो मी. हा.
थोडं लक्ष द्यायचं ना दादा. हो ना, काय करणार आता,
साडी आणणार आई, आई साडी आणणार, चिक्की आणणार.
तिला जास्त हेल्दी खायला द्या. हो,
सात, हा सात चिक्की आणणार आहे.
तू इकडे माझ्याजवळ येते का?
इतकं असं जायला तुला.
दोन आला.
हा, लय अजून. हा.
तिच्या म्हणण्याने घ्यावं लागतं सगळं,
हे भाऊ दे म्हणते.
अरे.
तिच्या म्हणण्याने घ्यावं लागतं सगळं.
हा, दे घे.
नाही धर बा धर, तुझं आहे, तुझं आहे, तुझं आहे बा.
हा, बघ.
हा बाय.
हाय परी. आई कुठे? आई घरी गेलेली स्वयंपाक करायला, येईल थोड्या वेळात.
चिक्की, हा, चिक्की आणायला गेली.
चिक्की आणायला गेली, चिक्की व.
आतुला आवाज दे, आतुला
चिक्की आणायला गेली आई.
ये म्हणा. ऐकलं का तू? भैयाला आवाज दे, भैयाला ये.
आत्या ये. ये.
ऐकलं का तू?
एवढ्या शिशा संपलं, सुट्टी नाही.
नाही ना, शेगावचं नाही जमलं ना हो.
पाय पाय सरळ कर ना बा, हा सरळ.
असं झालं तर काय शेगावला जाणार तुम्ही सांगा. परीला ताप वाढला होता तिचा आणि तो ताप खूप झाला होता एकदम जास्त.
तसे लहान लेकरू त्याच्या मनानं दूध टाका लागते.
आता 4 दिवस ठेवायला सांगितलेलं आहे. NICU का PICU असा खालचा वार्ड आहे तिथं आहे आम्ही.
ते चारच पाहिजे जायला असे. आणि तेवढं शिंकेलं काही सुट्टी होती.
अचानकपणे झालं बघा असं, काय करणार नाही का, संकट सांगून थोडी येतात.
काय
हा हा दादा.
हा, आहे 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 दादा आहे. का बाळा, का का का
काय द्यायचं?
काय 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 पाहिजे?
नाही ना करू नये तसं परी, तसं नाही करू.
रडू रडू नाही बा. काय काय पाहिजे सांग तसं.
काय ना.
ती जरा चिडचिड करते बघा,
काय पाहिजे? हा भाऊ, भाऊ आहे ना तुझ्या जवळ आहे भाऊ, भाऊ तुझ्या जवळ आहे.
थोडी चिडचिड चिडचिड करायला लागली ती आजकाल.
अयो खाली पाडलं त्याला, भाऊला खाली पाडलं.
बाळा ती सुई बघ ना एकदा, सुई व्यवस्थित राह ना.
हात नीट ठेवलं बघ. नाही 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 हो नाही, काही नाही, सुई बी नाही आहे मला.
हो ना.
काय काय दूध प्यायचं? झोपते का आता मग?
काय झालं पिलूला?
झोपली ती.
काळजी. हो, मी पण jalna जाते. डॉक्टर काय म्हणते? डॉक्टर अजून 4 दिवस अजून.
हा, धर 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 बाई, धर ना धर ना, आहे ना चालू आहे ना. हे काय असं केलं? मी उठते ना.
हो, होईल सगळं ठीक.
चल दूध प्यायचं ना तुला, चल ये लावते चल. तिकडं हो ना, तिकडं हो ना, मग मी कुठं झोपू मग? हो हो.
तर जाऊ का?
हा, तिला घेऊन ये. नाही.
हा, तिकडून झोप ना, मी झोपते नाही.
हो, परीची काळजी घेतोय आम्ही.
तिकडून झोप ना बा. असं झोपायचं आणि झोप बाई तुझ्या मम्मी.
लग्नाचं अजून काही फिक्स नाही, आता बघूया. तारीख काढल्यावर तुम्हाला सांगू आम्ही.
नाही नाही नाही.
परी
रडू नाही.
का बरं येड्यावानी करते?
अगं लावते लावते परू, लावते ग ला.
परीला ताप झालाय, ताप.
हो नाही कुठे.
अचानकपणे तिला ताप वाढला आणि तापेमुळे तिला झटका आला होता.
काय काय
आमची कंडिशन काय होती ते आम्ही तुम्हाला नाही सांगू शकत सध्या.
काय काय? हां, धर धर, उघडते, धर धर.
हो, स्वामी आहेत.
हं.
दादा, मी हॉस्पिटलमध्ये आल्यावर वहिनीला कॉल करू शकते का? कारण मला वरती यायचं इतकं समजणार नाही. हो, करा की. वहिनीचा नंबर असेल ना तुमच्याकडे? हो, म्हणूनच व्हिडिओ आला नाही. डॉक्टर म्हटलं की 4 दिवस ठेवा अजून. हो. हो, चालेल, काही प्रॉब्लेम नाही. परीला दाखवा, परी जरा दूध पिती आहे म्हणून मी कॅमेरा इकडे घेतला आहे. परीला ताप झालाय हो. ताप आला बाळा तुला?
काय नाही.
परी तुला ताप आला? हो ना,
नाही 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 आला, नाही आला.
अचानकच झालंय.
नाही ना बा, रडू नाही ना, रडू नाही ना.
बाहेरचं जास्त देत नाही आम्ही तिला, पण ते अचानकच झालंय राव, काय सांगावं. हो, आता थोडं ठीक वाटतंय तिला, औषधं चालू आहे. बघूया आता डॉक्टर सुट्टी कधी देतात तर. हो, परी सध्या दूध पिते. थांबा थोड्या वेळ, थोड्या वेळाने दाखवतो मी तिला. मी live मध्ये आहेच.
नीट नीट झोप ना, पडशील ना तू.
सोबत आमची आजी आहे बघा.
हो.
का आजी, तुम्ही कधी आलात?
आता आली रे.
काल मग काय गल्लीपुरी जमली होती काय? काल म्हणलं गल्लीपुरी जमली होती.
हो. बस.
रामाला फोन करते जेवण.
ते मारवाडला बॅच राहते बाबा नुसतं बसल्या कोण चुकू दोघी माझे.
हो काय?
हो.
काय विचार त्याला, असा काही इश्यू झाला आहे. आणि आजीबाई इथं बसलेली सध्या, आई गेलेली घरी स्वयंपाक करायला. आम्ही 2 दिवसापासून इकडेच आहे म्हणून तुमच्याजवळ व्हिडिओज पण येत नसतील.
काय ते live काय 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 काका
परीसोबत बोलू नका जास्त, तिला त्रास होईल. हो ना, आजीबाई आहे आमची.
आणा काका गाडी आणा.
हो.
आजीबाई पण सकाळी उठून आवरून बसली परीला भेटायचं म्हणून, नाही का.
हो.
आणि सगळे पाहुणे पण येणार आहे आता.
गाडी आणा म्हणा गाडी. हो
हो ना, तेच झालं आहे. आम्ही पण खूप घाबरलो आहे,
हा.
खूप त्रास झाला आहे त्या गोष्टीचा.
मोठी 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 म्हणा मोठी.
लय त्रास झाला बाई.
हा
हा ना,
आम्ही
साडी
सोन्याचा दिवस निघालते ना कालचा.
साडी म्हणा, साडी साडी आणते ना मग काका.
आता काय नवीन वर्ष म्हणतोय आपण पण.
साडी
हा बेटा, साडी आणू तिला?
हां.
साडी साडी म्हण ना.
साडीचं खूप येड आहे, ती साडी साडीच करायला चालू.
हो, बरोबर आहे.
हां, साडी घालू आपण. हां, मस्त एकदम.
हा.
ते काकाला सांगते साडी घेऊन या म्हणून.
हा आणा आणा म्हणा आणा.
उद्या टाक म्हणा,
उद्या उद्या बनवा म्हणता. आज नका बनवू म्हणता.
फोन करतो म्हणता म्हणून थोडं.
फोन करते म्हणे ते.
तर असा काही विषय झालेला आहे परीसोबत. चला आपण परीला जरा खेळायला घेऊन जाऊया. चल बाळा, हत्तीकडे जाऊ. चल हत्ती हत्ती. थांबा एक मिनिट हा मित्रांनो. चल komal, येते का तू?
आले.
चला आता आपण परीला काय करूया, हत्तीकडे घेऊन जाऊया.
कोणाचा फोन केला? कोणाचा फोन?
जायचं ना तुला? हां, तिला हत्तीसोबत खेळायचं आहे थोडं. हो, परीची आम्ही काळजी घेतोय बघा व्यवस्थित. परीसाठी प्रे करा आपल्या की लवकरात लवकर बरी झाली पाहिजे. सगळ्यांनी प्रार्थना करा स्वामींकडं, सगळ्या देवांकडं. काल खरं आमचे देवच दिसले आम्हाला सगळे, कारण तिने असं पूर्ण असं जीव सोडून दिला, असे डोळे पांढरे केले एकदम, काहीच बोलू नाही लागली. हां हां, इथं खेळणी ठेवलेली आहे परीसाठी, म्हणजे लेकरांसाठी. परी खेळायला थोडं बसते हत्तीवर. बसा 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 बसा. बसली. मी इथं बसू का? हां, खेळा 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 खेळा. परी भाऊ दाखव एकदा तुझा भाऊ दाखव. भाऊ भाऊ, हां हे बघा भाऊ दाखवते आता. हो ना, असं काय आहे बघा. बसा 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 बसा.
हो ना, काय करणार तुम्ही सांगा. असं असलं की करमत पण नाही राव लेकराला. व्हिडिओ बनवा, आम्हाला परी बघायचं आहे. हो ना, आहे ना बाबा, व्हिडिओ बनवणं चालूच आहे थोडेफार. पण सध्या नाही, 1-2 दिवसांनी येतील. सलाईन खूप दुखत असेल तिचे हुशारीची. हो ना, माझ्या लेकीला सलाईन म्हणजे काय माहीत नव्हतं, पण आता हातात सुई खुसून आहे 2 दिवसापासून.
ते तुटलेलं ना बा, त्याच्यावर बसलो.
बसा.
बसलो बस. बस त्याच्या बस बस बसला. इथं लय आलो, इथं लय आलो. ते रागवता डॉक्टर, रागवता.
तिला ताप आला होता, ताप डोक्यात गेलता बघा तिच्या.
सुई देता डॉक्टर बघ. असे ना पाहिजे.
दवाखान्यामध्येच आहे आम्ही, परीची ट्रीटमेंट चालू आहे. आता ओके आहे. आमच्या घरापासून 2 किलोमीटर लांब आहे दवाखाना.
गाडी गाडी काका आणेल गाडी, गाडी आणेल, साडी आणेल. काय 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 लागलं?
लिपस्टिक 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 पाहिजे.
लिपस्टिक मेकअप पाहिजे. मेकअप नाही आणणार का? साडी आणणार फक्त, मेकअप नाही आणणार.
तर असं काही झालंय, त्यामुळे आम्ही आलो दवाखान्यात. बाकी बघू आता काय होतंय. तर ही बेटा मांडीवर ये. माझी मांडीवर ये.
ते घसरगुंडी उलटी खेळायची कधी?
मग कमी आहे दादा परीला.
उलटी खेळायची कधी?
हो, आता कमी झालंय जरा.
थांब ना, मी घेते ना तुला, मग पडशील ना बा, पडशील ना, लागेल ना तुला.
आता जरा कमी झालेली आहे, नाहीतर मग ती खूप दुखत होतं तिला, कालपासून रडत होती.
ते काढू नाही, ते काढू नाही. मामा लागला.
घसरगुंडी घेती.
मम्मी.
हो, थोडं बरं आहे आता तिला. तर आम्ही इथंच आहे दवाखान्यामध्ये, साई बाल रुग्णालय. साई बाल रुग्णालय, आपलं निरामय हॉस्पिटलच्या बाजूला. हो, लहान मुलं सहन करतात बाबा, आपल्यासारख्या माणसाला सहन करता येत नाही.
काय मग चिची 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 ना ते तिकडे करून जायचं.
komal दादा, परीला काय झालंय? हो, किती वेळा सांगितलं ना. 2 दिवस झाले आजारी आहे परी, आणलाय हॉस्पिटलला. चला, सगळ्यांना काळजी घ्या स्वतःची. दुखतंय, व्हिडिओ येतील, व्हिडिओ बघा, 2 दिवसांनी येईन व्हिडिओ. तोपर्यंत सगळ्यांना काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय. परी बाय कर बाळा एकदा. इकडे बघ परी, परी इकडे बघ, बाय कर, बाय कर, बाय.
नाही ना, तसं नाही करू, तोंडात बोट नाही घालू. कोण आलं, कोण आलं?